परवाचा झालेला निकाल हा सत्याचा नव्हे तर सत्तेच्या बाजूने लागलेला निकाल आहे. याबाबत आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलेलो आहोत, तसेच जनतेच्या न्यायालयात सुद्धा आम्ही आहोत. येणाऱ्या काळात जनताच ठरवेल खरं कोण आणि खोटं कोण. लहान मुलांनाही माहीत आहे की शिवसेना कोणाची आहे. जनता आमच्यासोबत आहे आणि येणारा काळ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा असेल, असा विश्वास शिवसेनेचे नेते नितीन बानुगडे पाटील यांनी मिरजेत व्यक्त केला. मिरजेतील सरस्वती व्याख्यानमालेच्या कार्यक्रमानिमित्त ते मिरजेत आले होते. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी बोलताना प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील म्हणाले की मिरजेत सुद्धा शिवसेना मोठ्या प्रमाणात रुजली असून येणाऱ्या काळात मिरज विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, बजरंग पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
परवाचा झालेला निकाल हा सत्याच्या नव्हे तर सत्तेच्या बाजूने लागलेला निकाल आहे. अर्थात या निकालाच्या संदर्भात आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलोच आहोत, पण येणाऱ्या काळात जनतेच्या न्यायालयातही आम्ही असणार आहोत. त्यामुळं जनताच ठरवेल खरं खोट, खरं कोण आणि खोटं कोण. म्हणजे लहानशा मुलालाही जरी तुम्ही विचारलं शिवसेना कोणाची, तर तो या प्रश्नाचं उत्तर देईल. त्यामुळं जनता आमच्या सोबत आहे आणि निश्चितपणे येणारा काळ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच असेल. मिरजमध्ये शिवसेना सातत्यानंच काम करते. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो महामंत्र दिला त्या पद्धतीनंच इथला प्रत्येक शिवसैनिक सतत काम करतो आहे. त्यामुळं मिरज विधानसभेसाठी आमची सज्जता मुळातच झालेली आहे. आमचा प्रत्येक शिवसैनिक त्यासाठी काम करतोय आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मिरज विधानसभेमध्ये तुम्हाला परिवर्तन झालेलं दिसेल आणि शिवसेनेचा भगवा इथं फडकताना दिसेल.